तर नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चना डाळ आणि शेंगदाणे टाकून पालकची भाजी करणार आहोत, जी भाकरीबरोबर, बाजरीच्या किंवा भाताबरोबर खायला एक नंबर लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे पालकची एक जोडी घेतली होती, ती स्वच्छ साफ करून घ्यायची आहे, धुवून घ्यायची आहे आणि ब्लांच करून घ्यायची आहे. आता ही मिक्सरला मी टाकणार आहे, त्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहे आणि ही ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चना डाळ आणि शेंगदाणे हे मी 4 ते 5 तास तरी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, जे छान नरम झालेले आहेत. त्याबरोबर घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे. आता मी कढईमध्ये टाकणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे थोडेसे आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजले की त्यामध्ये मी टाकणार आहे हिरवी मिरची आणि लसूण, ते पण भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. बारीक अशी पेस्ट रेडी करून घेऊयात. आता भांड्यामध्ये मी टाकणार आहे जिरं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये मी लगेच टाकणार आहे शेंगदाण्याचं वाटण, जे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. हे थोडंसं फ्राय करायचं आहे, कारण हिरवी मिरची पण आहे, हिरवी मिरची छान फ्राय करून घ्यायची आहे. जे हे वाटण आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. आता त्यात टाकत आहे भिजवलेले शेंगदाणे आणि चना डाळ, ती पण वाटणावरून थोडीशी फ्राय करायची आहे. थोडंसं धना जिरा पावडर आणि हे वाटण छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे, एक 2 ते 3 मिनटं. आता हे वाटण छान फ्राय झालं आहे, तुम्ही ते बघू शकतात. मिरचीचा कच्चापणा पण गेलेला आहे. त्यामध्ये टाकत आहे पालकची प्युरी, जी मिक्सरला मी ग्राइंड करून घेतलेली आहे. थोडंसं मिक्स करायचं आहे आणि आपण ही आता ग्रेव्ही थोडीशी उकळून घेणार आहोत. 3 ते 4 मिनटं. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
तुम्हाला वाटलं तर ह्या स्टेजला थोडंसं रिच बनवायचं असेल तर इथे दुधावरची साय पण वापरू शकतात किंवा दही पण वापरू शकतात, त्याने पण छान ही भाजी क्रीमी होते. किंवा वरतून खाताना सुद्धा तुम्ही दही किंवा क्रीम टाकली आणखी साय टाकली तरीही टेस्टी लागतं. तर इथे बघा परफेक्ट अशी भाजी रेडी झालेली आहे. शेंगदाणे आणि डाळ पण आपली इथे शिजलेली आहे, काढून घेऊयात. तर इथे आपली पालकची भाजी रेडी झालेली आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर एक नंबर लागते. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.